मंडळी, 14 एप्रिल 2025ला त्रिग्रही योग जुळून आलेला आहे, जो एप्रिलचा शेवट आणि मे महिन्याची सुरुवात काही राशींसाठी गोड करणार आहे असं म्हणायला हरकत नाही. काय आहे हा त्रिग्रही योग आणि कोणत्या आहेत त्या राशी ज्यांना या योगामुळे लाभ होणार आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, 14 एप्रिलला मीन राशीमध्ये बुधग्रहाने प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे आता मीन राशीमध्ये बुध महाराज, शनी महाराज आणि शुक्रदेव आहेत. या तीन ग्रहांची युती मीन राशीमध्ये झालेली आहे. ग्रहांचं हे जे गोचर आहे किंवा ग्रहांची ही जी स्थिती आहे तर त्याचा लाभ 5 राशींना होणार आहे आणि तो आर्थिक स्वरूपामध्ये असणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या लकी राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री swami samarth. सगळ्यात पहिली नशीबवान ras आहे ती म्हणजे वृषभ ras. वृषभ राशीला काय लाभ होईल तर नोकरी व्यवसायामध्ये जलद प्रगती दिसू शकते. शिक्षण क्षेत्रात चांगले परिणाम मिळतील. तसेच आजारांपासून आराम मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ सुद्धा मिळू शकतो. व्यवसायात आर्थिक प्रगतीच्या भरपूर संधी वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ घेऊन आलाय. त्याचबरोबर नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना विशेष लाभ मिळतील. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. त्याचबरोबर वडिलोपार्जित मालमत्तेत सुद्धा हा योग वाढ करून देणारा ठरू शकतो. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. हा त्रिग्रही योग मिथुन राशीला सुद्धा करिअरमध्ये खास करून मोठे फायदे देताना दिसेल. तसेच विरोधकांचा पराभव होईल. समाजात तुमचं स्थान आणि प्रतिष्ठा वाढेल. तसेच तुमची कलात्मक शैली प्रभावी ठरेल. कुटुंबात पालकांकडून आर्थिक मदत मिथुन राशीच्या व्यक्तींना मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली झालेली दिसून येईल. तसेच गुंतवणुकीतून सुद्धा विशेष नफा मिळण्याची शक्यता आहे. मानसिक विकार जर तुम्हाला काही असेल तर ते सुद्धा दूर होतील, त्यामधून सुटका होताना दिसेल. त्याचबरोबर करिअरमध्ये मोठे बदल मिथुन राशीसाठी हा त्रिग्रही योग करून देणारा ठरू शकतो. त्यानंतर आहे सिंह ras. सिंह राशीसाठी हा त्रिग्रही योग अनपेक्षित लाभ घेऊन आलाय बरं का. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल, उत्पन्नात वाढ होईल, नवीन लोकांशी संबंध वाढतील आणि ज्याचा फायदा तुम्हाला होईल. तसेच नोकरी करणाऱ्यांची आर्थिक स्थिती निश्चितच सुधारताना दिसणार आहे. जमिनीशी संबंधित कामात सुद्धा पैसे मिळतील. प्रवासाची शक्यता आहे, पण या प्रवासातून सुद्धा तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगल्या संधी या काळात मिळू शकतात.
त्यानंतर आहे तूळ रास. नशीब तुमच्या बाजूने असेल. तुमच्या जोडीदाराच्या सहकार्याने अनेक महत्त्वाची कामं पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर गुंतवणूक योजना नफा देऊन जातील. कुटुंबात तुम्हाला मोठ्या भावाकडून किंवा वडिलांकडून सहकार्य मिळताना दिसेल. व्यवसायात सुद्धा आर्थिक परिस्थिती आणखी चांगली होईल. त्याचबरोबर विवाहित लोकांना चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग तर आहेतच, पण पगारवाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. नाही पदोन्नती तर पगारवाढ तर होऊ शकते. त्यानंतर सुख आणि समृद्धीची साधने वाढतील. त्याचबरोबर खूप दिवसांपासनं तुमची अडकलेली कामे या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. त्यानंतर आहे धनुरास. हा त्रिग्रही योग जो आहे तो धनुराशीसाठी नवीन काम सुरू करण्याची संधी घेऊन आलाय. तसेच वैवाहिक जीवनात आनंद आणि समाधान वाढेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला एखादी चांगली बातमी देखील या काळामध्ये मिळू शकते. त्याचबरोबर मित्रांच्या मदतीने व्यवसायात आर्थिक प्रगती होईल. पालकांचे आशीर्वाद फळतील. कौटुंबिक सहलीचा योग आहे जो तुमच्या जीवनात आनंद घेऊन येईल. कामानिमित्त केलेला प्रवास सुद्धा लाभदायी ठरेल. तसेच आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा सुधारेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिकाऱ्याकडून सहकार्याकडून सहकार्य मिळेल. गुंतवणुकीतून सुद्धा नफा मिळू शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहू शकते. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ अनुकूल राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश नक्कीच मिळू शकते. मंडळी, आता या होत्या त्या 5 राशी ज्यांना या योगाचा लाभ होणार आहे. पण या योगाचा तुम्हाला जर लाभ मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही काही उपाय करू शकता. तुमची ras कुठलीही असेल तरी हरकत नाही. या उपायाने तुम्ही देखील या योगाचा फायदा नक्कीच घेऊ शकता. तर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला लाल वस्त्र आणि फूल अर्पण करा. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र पठण केल्यानेही लाभ होतील. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा होते आणि धनप्राप्ती होते. केवळ एक शुक्रवारच नाही तर उपासना म्हणून कोणत्याही देवीचे स्तोत्र पठण कायमस्वरूपीसाठी सुद्धा सुरू ठेवा. खास करून तुमची पैशांची समस्या असेल तर माता लक्ष्मीचं स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसूक्त यापैकी कुठलंही एक स्तोत्र नियमित पठणामध्ये ठेवावं. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. मग मंडळी, या लाभ होणाऱ्या राशीमध्ये तुमची ras असो किंवा नसो, तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीची उपासना करून तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर करू शकता. उपासना करताना मात्र श्रद्धा भक्ती हवी.
तरच त्या उपासनेचा, त्या उपायांचा परिणाम दिसू शकतो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.